पावनगड पायथ्याशी धबधबेवाडी डोंगरात 30 ते 35 गव्यांच्या कळपाचे दर्शन. गव्यांच्या धुमाकुळाचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. पन्हाळा पावनगड पायथ्याशी धबधबेवाडी डोंगरात 30 ते 35 गव्यांच्या कळपाचे दर्शन झाले. या गव्यांच्या कळपाचे येथील युवकाने मोबाईलवर व्हिडिओ काढून स्टेटस आणि सोशल मीडियावर व्हायरल केल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. पन्हाळा पावनगड दरम्यान रेडेघाट परिसर शेकडो हेक्टर विस्तारणीय घनदाट जंगल आहे. हा जंगल परिसर निर्जन आहे. या जंगलात वन्यजीव प्राण्यांचे वास्तव्य आहे. बिबट्यांचे वारंवार दर्शन होत असतं. रानडुक्कर यासह गव्यांचे प्रमाण अधिक आहे. दिवसभर रेडेघाट जंगलात विसावा घ्यायचा आणि सायंकाळी जंगलातून घुसून रात्रभर शिवारातील पिकांचा फडशा पाडायचा, असे येथील कळपातील गव्यांचा दिनक्रम आहे. सायंकाळी शिवारात जात असताना तसेच पहाट प्रहरी शिवारातून जंगलात येत असताना गव्यांच्या कळपाचे दर्शन येथील लोकांना हमखास होत आहे. दरम्यान मसाई पठार, पन्हाळगड, पावनगड सहभोवताल साधारणतः 20 किलोमीटर परिसरात घनदाट जंगल आहे. साधारणतः तटबंदी असून 3 ते 4 किलोमीटर गाववाडी वस्तीपर्यंत जंगली परिसर आहे. येथून खालील भागात गाववाडी वस्ती वसली आहे. येथून खालील भागात नगदी पिकांचे शिवार आहे. शिवारात ऊस, गहू, ज्वारी, मका पिके घेतली जातात. सध्या रब्बी हंगामातील पिके जोमात आहेत, परंतु गव्यांच्या कळपाने हातातोंडाशी आलेल्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी केली जात आहे. त्यामुळे येथील शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. गव्यांचा बंदोबस्त करावा अशी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.